नमस्कार मंडळी, कसे आहात? तर हा पदार्थ बघितल्यानंतर तुमच्या तोंडात मात्र पाणी सुटलंच असेल की हो. तर आमच्या सासूबाईंच्या इंट्रक्शन म्हणतात ना, ते सांगतात तसं मी हा हे केले, अळूवड्या तयार केल्या आहेत. खूप छान टेस्टी झालत्या. तर ही तुम्हाला ताटवर दिसत असेल तर अगदी 5 मिनिटाच्या चपल्या आहेत, एकदम छान अशा कुरकुरीत तळून दिल्या नाहीत पण कुरकुरीत होतात. आमच्या सासूबाईच्या सांगण्यानुसार सगळं असं घातलं आहे पदार्थ एक आणि एक करून. तर सवड मिळाली आहे संध्या मला हे आळूवडे तयार करण्यासाठी. तर 4 ते 5 दिवस झालं तिनं मला हा आळूची पानं दिली होती. तर माझी मामी काय तर रेसिपी करत असते, किचन चाल करत किचन सोनाली किचन तिचं आहे म्हणून ती काय तर काय तर मला देतच असते. कुठलीही भाजी असू दे, तर आळवाची पानंसुद्धा तिनं खास तिच्या सासरहून मला मागून ही पानं दिली आहेत की माझी मामी आळूची वडी तयार करेल आणि छान असं खायला देईल. तर हे आळूची घेतले आहेत पानं. काय करायचं, पहिला त्याच्यावरच्या शिरा आहेत ना काढून घ्यायच्या, म्हणजे कडवटपणा किंवा आपल्या घशात जे गवगवतं ना तसं गवगवत नाही. तर असं मस्त असे घ्यायचं काढून असं. तर पहिल्यांदा मला असं जमलं नाही, थोडीशी दुखापत झाली आळवाच्या पानाला. आणि हे आता पाण्यामध्ये स्वच्छ धुण्यासाठी टाकायचं. तर नवरा बायकोसुद्धा असंच असतं ना, कितीही भांडलं तरीसुद्धा त्यांच्या एकामेकाचा राग नसतो. तसंच ह्या आळवाच्या पानावर पाणी अजिबात थांबत नाही, अगदी आपल्या रागासारखंच की हो. तर काल परवा माझ्या आणि माझ्या मिस्टरांची भांडणं झाली आणि लक्षातच राहिलं नाही की एकामेकावर बोलायचं नाही, तर <laughs> लगेच आम्ही बोलायला लागलो अगदी आळवाच्या पानासारखंच. त्यावर कसं पाणी असतं तसंच. तर ही झाला आपला गमतीशीर भाग. तर आपण त्या आळवाच्या ह्याच्यामध्ये काय काय घालणार आहे बघा, भरपूर अशा आपल्या मुलांच्या आवडीच्या मिरच्या, कढीपत्ता, आल्याचा छोटा तुकडा घालायचा 1 इंच आणि लसणाचा भरपूर असा वापर करायचा. हे झालं पेस्ट आपण ज्या झणझणीत अशी आळूमध्ये घालणार आहे ते. तर ज्यांना लेस आवडत असेल तर तुम्ही आणि जास्त मिरच्याचा वापर करू शकता, जास्त असं तरी. नंतर आमच्या सासूबाईंनी एवढ्याच मिरच्या का घातल्याच आणि जरा घाल की मागणं आवाज आला, तर म्हटलं तर बारीक केलं आहे, आता काय करायचं. तर पुढे थोडीशी चटणी घातली आहे मी. तर आपण पीठ घेतलं आहे, तर मी अंदाजानुसार तुम्हाला सांगते. तर पीठ 1.5 वाटी इथं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये घातले हळद, जिरे घातले, तीळ घालायला अजिबात विसरायचं नाही. अळूवडीमध्ये ना तीळ एकदम लागलं ना खूप छान लागतं बरं का, एकदम खमंग असं लागतं. मीठ घालायचं, हळद घातली आहे, जिरं घातलं आहे, तीळ भरपूर घातलं आहे, ओवा छान असं खसखसून टाकायचा म्हणजे त्याला खमंगपणा येतो. आणि हे आहे ते चटणी. तर आमच्या तुम्हाला म्हणले ना, आमच्या सासूबाईंनी सांगितलं की एवढ्याच का मिरच्या घातल्यात, आमच्या घरामध्ये तिखट जास्त आवडतं, तर लाल तिखट घातलं आहे, कसरी मेथी घातली आहे, कोथिंबीर घालायची हिरवीगार छान अशी बारीक बारीक कट करून. आणि हे झालं आहे पीठ तयार. थोडेसे आणि जरा राहिले आहेत मसाले घालायचे ते सांगते तुम्हाला. तर हे आहे आपला जादू मंतरवाला आलं, लसूण आणि कढीपत्ता, मिरचीची पेस्ट. तर सर्व साहित्य घालून छान मिक्सम मिक्सम करायचं आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं. तर थोडंसं मी घटसर ठेवलं होतं, तर आमच्या सासूबाईंची मला मागून ऑर्डर आली की अगं सोना थोडंसं आणि जरा पातळ कर की गं. तर तुम्हाला सांगते की घरामध्ये सासूबाई असल्या की आपल्याला वाटतं की किती बडबडतात, किती किरकिर करतात, पण त्या कुठंतरी 8-10 दिवस जाऊन देत, म्हणजे कसं होतं बघा आपल्याला, म्हणजे अगदी कोण आपल्या मागं कोण नाही, आपण एकटंच काय खुळ्यावानी करायला लागलोय, आपल्या मागं इंस्ट्रक्शन द्यायला कोण नाही असं जाणवतच बरं का. त्यांची आपल्याला कटकट वाटत असेल, पण मला चांगलंच कळलं आहे की त्या घरात नसल्या ना, घरामध्ये कोणच नसल्यासारखं वाटत असतं. तर खूपच मला असं 8-10 दिवस वाईट वाटलं आमच्या सासूबाई नव्हत्या. तर ते थोडं थोडं करून पाणी घातलं आहे मी आणि पाणी घालून जरा असं पीठ पातळ करून घेतलं आहे. म्हणजे कसं काय त्या ह्याला लागलं व्यवस्थित लागलं जातं आणि म्हणजे जास्त पीठचं जास्त लेअर लागत नाही, पीठ खाल्ल्यासारखं लागत नाही, पातळ असं लागतं. ते सांगाल तसं मी केलं आमच्या सासूबाईंनी आणि लगेचच लेप द्यायला चालू केला. आणि इथंसुद्धा आमच्या सासूबाई थांबल्या होत्या, थांब कसं करायला बघू. तर आमच्या संध्या म्हणजे माझे सगळेजण म्हणाले, बघ तू आता किचन चालवलं केल्यापासून तुझी सासू पण लई सुधारले बघ, लई लक्ष देत असते गं किचनमध्ये. तर तसंच आमच्या आईसुद्धा तिथं थांबल्या होत्या, बघत होत्या बघ काय काय करायला आमच्या सुनबाई किचन चालवते तर काय करतात बघूया, तर मग थांबले होते तिथं. तर इथं लेप लावून दिला आहे एकदम झणझणीत असा. आणि काय झालं गंमत माझी, तर मी व्हिडिओमध्ये बघत असते अळूपान करताना की अशी उलटी पानं ठेवली जात असतात. तर आमच्या सासूबाई म्हटलं, आहे तसं ठेवायचं नाही गं, जरा सरळ व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे एकसारखंच ठेवायचं. तर मी अशी उलटी ठेवली हो, कारण मी व्हिडिओमध्ये बऱ्याच ठिकाणी मी बघितलं होतं की विरुद्ध दिशेनं हा पान ठेवलं चालतं, म्हणजे इकडे एक तोंड करून तिकडे एक तोंड करून. तर असं मी ठेवलं होतं, तर ते तसं नव्हतं. त्यांना त्यांना म्हणायचं होतं की एकसारखं ठेव, म्हणजे बदामच्या बदाम शिपला असं दे, म्हणजे व्यवस्थित येते गं. तर तरीसुद्धा दाबून हे दाबून हे कर, म्हणजे व्यवस्थित चिरा येते, चांगल्या फाका पडतात, असं त्यांचा दंगा चालू होता. तर त्यांना म्हटलं तुम्हीच करा आणि तिथं ठेवा. तर त्यांनी एक मोदक पात्रामध्ये ठेवलं आहे. दुसऱ्यांदा त्यांच्या मनसमाधानासाठी मी दुसरं पान घेतलं, त्याला लेप लावला छान असा, अगदी बदामला बदाम असं चिटकवलं आहे आणि नंतर त्यावर लेप दिला आहे. तर मला इतक्या छान आळूवडी वाटलं ना, अजूनपर्यंत मी आळूवडे केले आहेत पण असा स्वाद कधीच आला नाही. खूप छान असे झालते. आणि पातळ वरचा लेप करायचा आणि जास्त असं पसरून द्यायचा, कुरकुरीत छान होता. तर त्यांना कुरकुरीत नको होत्या, मऊ पाहिजे होत्या, जास्त भाजून दिलं नव्हतं त्यांनी. त्यांच्या मनासारखं सगळं मी आज केलं आहे. आणि हे असं दाबून दिलं. इथंसुद्धा त्या म्हणत होत्या, अगं चांगलं दाबून हे कर की गं, कसं लागलंच फुलवर दाबायला. इथंसुद्धा त्यांचं इंट्रक्शन होतं मला छान असं. तर हे करून घेतलं आहे. शेवटचं एकच पानामध्ये केलं आहे, पीठ खतम झालतं आणि लगेचच हे आता वापरण्यासाठी ठेवलं होतं. पाणी उकळायला ठेवलं होतं अगोदरच 5 मिनटं अगोदर. आणि हे आता आपण 10 मिनटं, 10 ते 12 मिनटं वापरून घ्यायचं एकदम हाय फ्लेमवर. तुम्ही गॅसवर करा तर गॅसची फ्लेम ही हाय करायची आणि ठेवायचं. पाणी उकळायला अगोदर ठेवायचं बरं का, म्हणजे छान असं हे वापरलं जातं. तर आपण घेतलं आहे वापरण्यासाठी 10 ते 12 मिनटानंतर बघा इथं छान असं शिजले आहे. शिजलेलं पीठसुद्धा आपल्याला लगेच ओळखलं जातं. आणि मी सुरीमध्ये खास अशी आळूवडीमध्ये घातले, अक्षरशः त्याचा खून केला आहे आणि खून करून काढते तर एकदम प्लेन, रक्त नव्हतं बरं का, व्यवस्थित प्लेन अशी सुरी निघाली आहे. थंड झालं की आपण कट करून घेणार आहोत. बघा घटसरसुद्धा झालं आहे, म्हणजे पीठ शिजलं आहे इथं असं समजलं जातं. काढून घ्यायचं. एक 10 ते 12 मिनटं थांबले होते थंड होण्यासाठी. थंड झालं की मग व्यवस्थितरित्या कट होतं. तर तुम्हाला वाटलं असेल की थोडंसं आपल्या चिरताना हे लागत असेल तर तुम्ही सुरीला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे शेपसुद्धा छान येतो आणि कटसुद्धा व्यवस्थित होतं. बघा, आतूनसुद्धा छान शिजली आहे. ही मात्र टिप्स लक्षात ठेवा. तुम्हाला कट करताना पीठ म्हणजे कसं एक एक तुम्हाला हे कट करताना 2-3 कट केल्यानंतर थोडंसं पीठ लागलं जातं आणि कट होत नाही व्यवस्थित. तर त्यावेळेला काय करायचं, सुरीला असं तेल लावायचं आणि मग कट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित कटसुद्धा होतं आणि सुरीला घाणसुद्धा लागत नाही. छान असं आपल्या आळूवड्या तयार होतात कट करून आणि काय देखण्या पण दिसतात. तर अशाच खाल्ल्या तरीसुद्धा चालतात. काही लोक तळूनसुद्धा घेतात, म्हणजे भजी तळतात ना तसं. तर तेल न कमी वापरता मी इथं कमी थोडंसं तेल वापरलं. पॅनमध्ये असं भाजून घेतलं अलटीपलटी करून. तिथंसुद्धा आमच्या सासू म्हटले करपू नकोस, मला एकदम थोड्याशा कच्च्याच दे, म्हणून जास्त तळायच्या भानगडीत पडले नाही, थोडंसं फ्राय केलं आणि असंसुद्धा कच्च्या आळूवड्या खूप छान टेस्टी लागत होत्या हो, मस्त अशा. तर काही ठिकाणी काय केलं जातं, तेलाची फोडणी दिली जाते, त्यामध्ये लाल तिखट, हळद, जिरं, मोहरी घालून ना हे फ्राय टाईपमध्ये केलं जातं. असं भाजी करतात ना तशा टाईपमध्ये. काही ठिकाणी तळलं जातं भज्यासारखं, काही ठिकाणी शॅलो फ्राय केलं जातं. तर आपण शॅलो फ्राय करत आहोत. तर एकीकडून वडी ठेवली आहे, किती छान दिसत आहे बघा. आणि तुम्हाला सांगतोय, महाराष्ट्रामधील ना कुठलाही पदार्थ घ्या, खूपच छान लागतो. तर धपाटे म्हणा, पुरणपोळी, अळूवडी, झुणका भाकरी, तर ह्यांचं ना तुम्ही कसंही करा त्याला चवच येते बरं का. काय कुणास ठाऊक, कसलीसुद्धा पद्धत वापरा, गडबडीत करा, सावकाश करा, कसंही करा, त्याला चवच येते. तर आळूवडीसुद्धा आपली अगदी तशीच आहे. तेल सोडून शॅलो फ्राय करण्यासाठी घेतलं आहे, वरून थोडंसं तेल सोडलं आहे आणि लो मिडियम हाय करून असं खालून भाजून घेत होते. तर सासू आमच्या म्हटल्या करपू नको, जास्त कुरकुरीत करू नकोस, मऊ मऊ ठेव. तर हे आहे ती तुम्ही तळून घेतली, जास्त वेळ भाजून घेतली तरीसुद्धा कुरकुरीत होते बरं का. मधल्या मधल्या आहे ते माझ्या मिस्टरांना दिल्या आणि कड्याच्या मोमो होत्या त्या आम्ही खाल्ल्या. का जास्त भाजू नको असं मला सांगितलं होतं, पण थोडंसं असं भाजून मी छान असे केले आहेत. तर यार खूप छान टेस्टी झालं त्या. नक्की तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करा. कशा पद्धतीने केलं आहे तुम्ही बघितलाच आहे. आणि छान अशा आपल्या केल्या आहेत. आमच्या सासूबाई म्हटल्या जर ते चायनीजवाल्यासारखं जरा शायनिंग मार की तिथं. तर सपोर्ट खूप असतो आमच्या घरातल्यांचा, सासू सासरे किंवा माझ्या मिस्टरांचा तर आहेच आहेच, मुलांचा. तर एवढं सगळं असताना आपण का मागं पडायचं आनंदाने. आणि खूप छान टेस्ट येते त्या पदार्थाला, मी करते त्या. असं घरामध्ये आनंदाचं वातावरण असल्यानंतर तर हे घेतलं आहे छान असे आपले शालो फ्राय करून अळूवडी. आणि खाऊन फक्त म्हणायचं सोनाताई एकदम भारीच की झालती का अळूवडी. नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करा. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली ताईला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि आपल्या सासूबाईंचा ऐकायला तर अजिबात विसरू नका. आणि असंच खाऊन फक्त म्हणायचं सोनाताई भारीच की ग.